बीडमध्ये एकामागे एक खुनाचं सत्र सुरूच आहे, पण त्याचबरोबर काल अजून एक घटना घडली. ती म्हणजे बीडच्या एका महाविद्यालयीन तरुणीने आपल्या लग्नाच्या दिवशी आत्महत्या करत टोकाचं पाऊल उचललंय. छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून महाविद्यालयीन तरुणीने आत्महत्या केली आहे. Sakshi Kamble असं या तरुणीचं नाव असून विशेष म्हणजे आपल्या लग्नाच्या दिवशी आत्महत्या करत तिने टोकाचं पाऊल उचललंय. या प्रकरणी धाराशिव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद झालाय. मात्र साक्षी कांबळेच्या आईने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आत्महत्येसंदर्भात एक पत्र लिहिलंय. कोयना विटेकर असं या पत्र लिहिणाऱ्या महिलेचं नाव आहे. पत्रामध्ये लिहिलेला मायना असा आहे की, साहेब, तुम्ही माझ्या लाडक्या बहिणीचे मुख्यमंत्री आहात. माझ्या मुलीला हवाई सुंदरी व्हायचं होतं, पण ती स्वप्न घेऊन गेली. अशा शब्दात साक्षीच्या आईने आपलं दुःख मांडलंय. दरम्यान पत्र लिहिणाऱ्या आईची बाईटही समोर आली आहे. नेमकं काय झालं होतं हे त्यांनीच सांगितलंय, पाहूया.
मुलीने सांगितलं की हा मुलगा असा असा मला मेसेज वगैरे करतोय. तर आम्ही त्याला बोलवून घेतलं घरी. त्याला म्हणलं की बाबा काय तुला करून घेतो का, तू करून घे. तर तो म्हणला नाही, मी करून घेऊ शकत नाही. म्हणलं का करून घेऊ शकत नाही? तर तो म्हणला ती महाराची असल्यामुळं माझ्या घरामध्ये एक्सेप्ट करणार नाहीत. मग आम्ही म्हटलं की तुला अगोदर नाही का कळालं की ही मुलगी महाराची आहे म्हणून? तर तो म्हणला की मला तिच्या राहण्यावरनं मला वाटत नव्हतं की ती महाराची आहे म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, तुला करायचं नाही ना, तू जा म्हटलं आम्ही इथून. मग तो गेला आणि काही दिवसांनी तिला ब्लॅकमेलिंग करायला चालू केलं त्यांनी. मग ब्लॅकमेलिंग करायल्यावर मी त्याच्या बहिणीचा नंबर घेतला आणि त्याच्या बहिणीला फोन केला की बाई तुझ्या भावाला सांग की तो कंटिन्यू ब्लॅकमेलिंग करायला लागलाय. मग ती म्हणली मी पोलीसमध्ये आहे, मला पोलिसाच्या धमक्या द्यायला लागली, मी बघून घेते, तुम्हाला बघते, तुम्ही हे म्हणजे असं मला पोलिसाचा धाक दाखवला.
बीडमध्ये होणाऱ्या गुन्हेगारी कृत्यात तिथल्या राजकारण्यांचीही नावं जोडली जातात, तसंही राजकीय कनेक्शन इथे दिसतंय.
तो माझ्या मागं इथल्या मोठ्या मोठ्या नेत्यांची सगळे माझ्या मागं आहेत, मी सगळं मॅनेज करतो. बऱ्याच बीडमधल्या मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं घेतली त्यांनी आणि माझ्या मुलीला धमकावलं.
संतोष देशमुख प्रकरणातही एकनाथ शिंदे यांनी देशमुख परिवाराला घर बांधून देण्याचं वचन पाळलं होतं. एकनाथ शिंदेंचं या पत्रावर आता काय उत्तर येईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आम्ही प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच, त्यासाठी सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.